सा या निवडणुकीमध्ये माझं जवळपास साडेसहा हजार मतांनी पराभव झालेला काम करत असताना आणि मला काही काही गोष्टी का निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव हा माझ्या विरोधकांकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास काम करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला आहे ह्याच्यावरती अन्याय झाला हे जे पाय वाढल्यानंतर हे जी हे जे पाय वाढल्यानंतर हे जी जिजिरल हा जो काही भेदभाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्याने फटका बसला आहे ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊनचं आत्मचिंतन चिंतन त्या ठिकाणी करू ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या त्या निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं इनडीचं सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जाधव या आकडा या ठिकाणी आमच्या महायुतीने गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे महायुतीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार <coughs> नाही कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या निवडणुकीच्या दरम्यान काही दोन महिन्यामध्ये काही काही लोकांना पाहिलं की दुसऱ्या ज्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटत पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र होत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे त्या सभेमध्ये की बाबानो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे का आहे कोण कसं वागलेलं हो आहे माझ्या बाबतीमध्ये मला याची पूर्णपणे जाणीव हो। आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा हो मावळ आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी नायकांवरती महाराज असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय याचा निश्चितपणानं महाराज मावळा मानल्यानंतर मा मा मी घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलसे जल असते त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे आहे किंवा येण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहेत त्या त्यावेळेस राजा निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणानं आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदारांनी किंवा परिषदेतील जनतेने मला जो कौल दिला आहे तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून काम, काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर ती तिची मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर बागायचं सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण जनला आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागेल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर मी करल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही सीचे काही विषय असतील की आतापर्यंत किती कर्तृत्व केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊत काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं पाऊल पुढे टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठेतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहे ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या पोटामध्ये दुखलेलं आहे मी एवढंच या निमित्तानं चॅलेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून सभा मी जळणारा नो जळत जाऊ नका की जे काय तुम्ही माझ्यावरती सूड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजभाऊ राऊत मोठाच होतो राजीभाऊ राऊतांचे उद्योग आहेत उद्योग आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म राऊत घरातला मला काय कपच बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊताची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला आहे अरे मूर्खानो तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात राहताय सुधीर राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ताय शेतकऱ्याचं परग आहे त्या पद्धतीने बिझनेसमॅन पण आहे फक्त राजेंद्र राऊत उद्या स्वतःच्या पालखीच्या हेलिकॉप्टर मधून बारशीत उतरण उतरल ज्या स्पॉट दुकानाचा एवढीच इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चित पूर्ण केल्याशिवाय राजभर राहणार नाही एवढा मात्र शब्द तुलना माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो हो यावर्षी ही शहरातून लीड पाहिला तर कमीच आहे नेमकं शहरात मान्य कारण काय कसं आहे की शेवटी मी कधी कधी राजकारण केलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीच राजकारण केलं जातं ते दुर्दवाच आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहिती आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीनं शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटु प्रसंग आले त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी झालो आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी हे शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या का मुद्द्यावरती काही प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे आहे आणि मुस्लिमाचं मतदान परंतु मी काय करतो हे शहर शांत होण्याकरता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजून हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सौदागर कंपनीने माझ्याविरोधात क्लिअर कट मतदान टाकले आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तरी मीच वाईट अशा कात्रीत माझा स्वभाव वेगळा आहे जरा मी बारशी शांतता प्रिय माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामाने वायराच्या बाबतीमध्ये ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला बोध घ्यायचा घ्यावा ना घ्यायचं आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गाव असे की मी पाया पडू पडू भेटूला आता उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मरण रोवायचा किंवा हाफ मरण रोवायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं मय झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मी टी विक काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असल्या भानगडीत पडू मी जर प्रंजळ मातानं माझ्या अंतकाराला वाटतंय की बाबा कोणाची लेकरं दानाला जाऊनी जेलमध्ये जाऊणी भांडणतंटे हो आता काय पिंपळगाव असल देवगाव ही काय गाव असलक असे असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला के आता निंबळकचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ गावचा तुम्हाला विषय माहीत असेल दिसले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काय अंशी मी बुमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा गुण आठवतो आता असल्या भांगणीत मी कधी बनणार नाही ना ना ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच लागवती मला काय द्यायची मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो मी एक अंतकरण माझा हळवा आहे की कुणाची भांडणं काय करू नी कुणी पोटापोटी होणी आता ही राजकारणामध्ये जर एकामेक दोन्ही गट एकामेकाच्या आमने सामने होऊन इरसलीमध्ये जर त्यांना वापरायची जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण भेटवा मिटवीचा प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटतं विरोधकांकडनं काही का नॅरेटिव्ह चालवले गे गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम मैदानावर झालेला असं तुम्हाला वाटतो का मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कुणाचा बुडवलेला आहे बारशी कुणाच्या <laughs> बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाना राहतात सुद्धा फोट नाव आले मी आम्ही कधी बांधणं कुटाने असले बांधणीत नसतो उलट कोण मारे करायला होते हे सगळ्या बारशीकरांना माहित आहे गुंडगिरी कुणाची होती दोन नंबर धंदे कुणाचे कुणाचे आश्रयाखाली दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले एनचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार समिती लुटली सगळं जग जैर आहे आणि एकडे एवढं जग जाहीर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर कुणाचं दहा हजार रुपये तुमचं जरी काय असलं तरी आम्हाला सांगत येणं एका शेखादार ठेवून टाकू आम्ही कुणाचं दहा रुपये बुडवलं ना तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणे कळतो मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुण आठवतो या निकालावर सिद्ध होतो काय आव्हान असेल आपलं नाही माझा एकच नम्रतेची विनंती असणार आहे की बाबा न्या ज्या गुण आहे तो पुढे जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाटण्याचा कोणी प्रयत्न करू नये आता उदाहरणार्थ उदाहरण देतो कि पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन काशीद नावाचा अख्ख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबरचा त्याच्या एवढा हुशार तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथले काय झालं त्याचे पाय ओढले आणि चारशे मतांनी मायनस होऊ शकतं का असं असं जर आता काम करण्याला मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ढ ऐकून तर कोपऱ्यात बसता कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही उग त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा गुन्हा ठराव लागला ला, ना बाबा बाबाई आता राज्यात तुमचं सरकार आलंय जवळजवळ चार हजार कोटीची कामं तुम्ही बार्शी तालुक्यात आणलेली आहेत मग ती कशी पूर्ण नेण्यासाठी तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा पुढाकार त्यांनी घ्यायचा जिथं जिथे अडचणी मला येऊन भेटायचं सांगायचं इथं राजेभाव अडचणी आली त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना ते आताच काय विषय आहे तुम्ही आता शेवटी आता मी एवढे कामं केली मा माझ्या बाबतीमध्ये अशी घटना गेली आता ती माझ्यापेक्षा थोडं जास्त करतो दोन ते आठ हजार कुठे आणते म्हणून त्यांना मत दिले मी काय करू येणार आहेत मार्केट कमिटी असेल किंवा नगरपालिका असेल त्यावर या विषयाचा काही परिणाम केला माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी अखंडपणानं आबाधित राहणार आहे कुठल्या एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हरलो हा आमच्या पुढे विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो, तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभे मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणलो होतो मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात मला ही चाहूल लागलेली होती तुम्हाला सुद्धा आशीर्वाद असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या म्हणत या चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार आणि हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मगच म्हणलं की माझी पण एक गोपनीय यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला ह्या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जी काही मंडळी आहेत की माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय घेत कारण माझा कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साह कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमचे काय कोणाची मान ठेवावं असते असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच काही गोष्टी अशा करतात जनता विकासाला मट टाकते नाही टाकते आता तुम्ही एवढा विकास केलाय जनतेने आता म्हणजे मतदान दुसरीकडे उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा निधी आण आता थोडं मी मुंबईचा कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार आहे कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा पोर तर लाख लाख पाहतात दहा लाखाचं काम तर कार्य करता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळला म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग ते विकास नाही ना करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारा, मारा लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळम आहे असलं जर तिथं चाला लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यासाठी जर भांडण व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर मग त्यांनी घ्यायनी कमिशन झालं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य देणार ना, ना। शेवटी आता ज्यांनी त्यांनी समजून घेण्याच्या घटना समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कुणी ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस आहे महायुतीचा पाठिंबा कायम राहील का तर काय मी आता सगळ्यांनाच माहिती आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे काय माहिती पाठिंबा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितलं ना माझं माझं ऑफिस माझा पराव जर आला तर उद्या सकाळी सव्वा नऊ साडे नऊ ला माझं काम चालूच राहणार आहे हो आपण काय देवेंद्र फडणवीस असेल किंवा शिंदेसाहेब असेल यांची निकटवर्ती मांडलेली परंतु जर आता तुम्हाला काही जबाबदारी देण्यात आली तर घेणार का मी फडोरी साहेब बरोबर साहेब यांच्या बाबतीत चर्चा कर आता माझा पुढ कसा राहत आहे Ella lo dice el sí, que la oro.